हे आमने खानदेशनी स्पेशल वडी शे कोथिंबीर वडी. टेस्ट करीसनी सांगा आमले कशी शे, कमेंट मा सांगा आमले.
अरे वा.
तयार होईल. मन गाव मना देश, जय खानदेश. खाई देखा आणि कमेंट मा मला सांगा कशा व्हायलेत कोथिंबीर वडी.
नमस्ते ताई, आपलं नाव?
नमस्ते. योगिता पाटील.
तर आज काय बनवणार तुम्ही?
आम्ही आज बनवतोय कोथिंबीर वडी. ही कोथिंबीर आहे. आता आम्ही याच्यात सर्व पीठ मिक्स करू, त्याच्यात नंतर सर्व रेसिपी म्हणजे सामान वगैरे टाकून आम्ही आता ही कोथिंबीर वडी तयार करणार आहे. हे आहे बाजरी पीठ वाटी, हे कण्हण्याचं पीठ टाकते. हे आहे गव्हाचं पीठ एक वाटी.
ताई, मग कुणाला कोथिंबीर वडी खायची असेल तर मग कुठे यावं लागेल?
या ना आमच्याकडे
डायरेक्ट जाल कुठे?
खानदेशामध्येच यावं लागेल.
खानदेशामध्ये, आमच्या सौंदाणा, धुळे सौंदाणे.
हां, अच्छा, सौंदना.
अरे सौंदना, सौंदाणे.
हो, ओवा.
<laughs> ओवा. अच्छा, हे भाजलेलं आहे का?
हो, सर्व एक याच्यात ओवा, जिरेचं कूट आहे, ओवाचं कूट आहे, बडीशेपचं कूट आहे, हे सर्व मिक्स केलं याच्यात.
हां. अच्छा, हे तुम्ही स्वतः बनवता?
हो, ही आहे कस्तुरी मेथी, याच्याने टेस्ट येते याला. हे आहे डाळीचं पीठ, बेसन पीठ, हे पण एक वाटी घेते मी.
खानदेशमध्ये धुळ्याला अशा पद्धतीने बनवतात का?
हो, आमच्या याच्यात मी लसूण अद्रकचं पेस्ट केलं आहे, मिरचीचं पेस्ट केलं आहे.
हं.
हे आता मी याच्यात ॲड करते. याच्या प्रमाणानुसार मी आता याच्यात 4-5 चमच ॲड करते. चवीनुसार नमक ॲड करते. आता आपण याच्यात पाणी घालून मिक्स करून घेऊया. मग त्याच्यानंतर आपल्याला वाफेवर ठेवायच्या ह्या वड्या.
हां, ओके.
याच्यात आता आपण पाणी ॲड करतोय. प्रमाणानुसार पाणी ॲड करायचे. हळद पावडर टाकते याच्यात थोडं.
ओके.
ताई, तुमचं क्वालिफिकेशन काय मग?
आणि मला माझं BA झालंय.
अच्छा, BA. म्हणजे BA आपण बोलू शकतो, BA करते कोथिंबीर वडी
BA झालं.
हो,
मुंबईमध्ये.
हां
अरे वा.
मला खूप आनंद होतोय याच्याने. हे केल्यानंतर मला इतकं आनंद वाटतोय की दिवसभर मला दिवस कुठं जातो काही कळतच नाही.
हां.
आम्हाला दिवसभरात खूप काही असं सर्वजणी आमच्याजवळ येत आहे, एवढे जण आम्हाला खूप कमेंट करताय की तुम्ही खूप छान हे करताय बुवा, आणि आम्हाला खूप त्याच्यात आनंदही मिळतोय सर्व
हं, हं, हं.
हां.
महिलांना. मी आता चाळणीला ऑइल लावून घेते, कारण की त्याच्यानंतर त्याला ऑइल लावल्यानंतर खाली चिकचिक होत नाही बा. ऑइल लावल्याने फटाफट निघून जातात. मी आता हे चाळणीत ठेवलं गेलं माझं. आता मी आता ये ना मग पाणी टाकी राहू.
अरे नाही, अरे बोला बोला, अरे नाही बोला.
मी आता ये ना मग पाणी टाकस मग ते ना, हां, मग मी आता ये ना मग चाळणी ठेवीस आणि वाफाळायला ठेवस चाल.
अच्छा, पाणी गरम होणार इथे.
हे मी आता कोथिंबीर वडी तयार करेल श्री. मी आता ये ना मग स्टीम लेवाल तयार ठेरण. हे उईगे आता असं आता येनावर वाफ ठेवण्यासाठी पॅक झाकण झाकस.
किती वेळ?
ह्या ते 15 मिनिटापर्यंत वाफ माही होती. मग ते नंतर तेल मा तडीसनी मग फ्राय करणं पडते.
अरे वा,
मी आता येले वाफाडी लेलेत. आता वाफ माही गाडीसनी आता या तेल मा फ्राय करणार शेतस, तळी लेणार शेतस.
अरे वा वा. ताई, गरम लागत नाही का तुम्हाला?
कट करायचे. आता या कट होई जायला शेतीस. आता यसले तळी नशे तेल मै.
अरे सगळ्या बसतात काय का या गाण्यामध्ये?
हा, बशी जातीस ना.
ताई, स्पीड पण खूप आहे, फटाफट फटाफट.
ते तयार घ्यात. आता येसले बाहेर काढीसनी मी तुमला ते देखाडस. एकदम कडक व्हायलेत.
एकदम क्रिस्पी असेल ना मग?
एकदम कुरकुरीत होतात ते, एकदम कडक होऊ देवाना पडतस. आता आपण बनवत कोथिंबीर वडी ना प्लेट तयार करणं सजावट. खाई देखा तुम्ही, टेस्ट करी देखा.
हो, नक्की करणार.
आता ना बरोबर खोबरा आणि चटणी शे, हिरवी मिरचीनी टेस्ट कराले, टेस्ट करी देखा, एना सोबत खाई देखा. आमनी खानदेशनी स्पेशल स्पेशल वडी शे.
अरे वा.
कोथिंबीर वडी. हे आमनी खानदेशनी स्पेशल वडी शे कोथिंबीर वडी. टेस्ट करीसनी सांगा आमले कशी शे, कमेंट सांगा आमले.
अरे वा.
तयार होईल. मना गाव मना देश, जय खानदेश. खाई देखा आणि कमेंटमा मला सांगा कशा व्हायलेत कोथिंबीर वडी.
ताई, रेडी झालं पूर्ण?
रेडी व्हायल शे.
अरे वा वा वा, ही आपली मस्त खानदेशी टाईप कोथिंबीर वडी तयार झालेली, सोबत चटणी पण दिली आहे. या ट्राय करूया. बघा मंडळी, मस्तपैकी आता आलेलं आपली कोथिंबीर वडी. वा वा, एकदम क्रिस्पी आहे आणि सोबत चटणी पण दिलेली आहे. बघा, चटणी आहे, खोबरी चटणी आहे, लसूण, मिरची, कोथिंबीर तुम्ही टाकलेली आहे. ट्राय करूया. मस्त एकदम खानदेशी स्टाईलने बनवलं आहे पूर्ण. आणि ताई एकदम मस्त अहिराणीमध्ये, मराठीमध्ये बोलतात ते अहिराणी बोलत होते. खूप छान वाटलं ऐकायला पण आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला पण आवडला असेल. हे बघा, मस्त आहे, क्रिस्पी एकदम. ट्राय करतो, भरपूर ठीक आहे. वा, एक नंबर क्रिस्पी यार, एक नंबर बॉस. खरंच खूप छान आहे. आणि मना गाव मना देश, जय खानदेश. कमेंट करा खानदेशी पीपल, एक नंबर.